महिलांचा सन्मान आदर झाला पाहिजे, लता साळवी. परभणी येथील स्त्री रुग्णालयात आज जागतिक महिला दिन साजरा करण्यात आला. विकल्प फाउंडेशन या संस्थेकडून गेल्या दहा वर्षापासून या दिवशी जन्म घेणाऱ्या माता आणि बालकांना शुभेच्छापर भेटवस्तू देऊन अभिनंदन करण्यात येत असते. आज या कार्यक्रमात प्रस्ताविक करताना संस्थेच्या अध्यक्ष लता साळवी म्हणाल्या की, महिला दिनाचे औचित्य साधून शासनाने प्रत्येक वर्षी महिलांच्या प्रगतीचे अहवाल सादर करावे. महिलांच्यामुळे समाज आणि देश घडतो, म्हणून त्यांचा सन्मान आणि आदर होण्याची जागतिक सामाजिक मानसिकता असली पाहिजे, असेही त्या म्हणाल्या. कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित असलेल्या सहाय्यक शल्यचिकित्सक डॉक्टर सारिका बडे म्हणाल्या की, महिलांवर होणारे अत्याचार कमी होण्यासाठी समाज जागृत राहायला पाहिजे. प्रत्येकाने हे अत्याचार थांबवण्याचा प्रयत्न केलाच पाहिजे. प्रत्येक महिला आपली आई बहीण आहे असे वागले पाहिजे, असा आग्रह त्यांनी मांडला. अध्यक्षीय समारोप प्रसंगी डॉक्टर नागेश लखमावर यांनी संस्थेच्या कार्याची प्रशंसा करून अशा उपक्रमांना शासकीय रुग्णालयात सतत सहकार्य करीत राहील अशी ग्वाही दिली. महिलांच्या कल्याणासाठी आपण सर्वांनी एकजुटीने कार्य केले पाहिजे, असे आवाहन त्यांनी केलं आहे. आभार प्रदर्शन करताना प्राचार्य सारंग साळवी यांनी शासनाचे शासनाने आया बहिणीवर शिवी देण्याच्या विरोधात कायदा केला पाहिजे आणि अशा शिव्या देणाऱ्यावर विनयभंगासारखा गुन्हा दाखल करावा अशी अपेक्षा व्यक्त केली. या कार्यक्रमामध्ये डॉक्टर वर्मा, रेखा गायकवाड, भाग्यश्री सरवदे, चंदाराणी लेमाडे, डॉक्टर ज्योती बनकर, शरद कुंभकर्ण, लायनेस क्लबच्या सर्व सदस्या सहभागी झाल्या होत्या.
अ, नमस्कार, मी doctor Sarika Bade, additional civil surgeon, जिल्हा रुग्णालय परभणी. आज वुमेन्स हॉस्पिटल परभणीमध्ये जागतिक महिला दिनानिमित्त अतिशय सुंदर कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. यामध्ये सर्व अतिउत्कृष्ट काम करणाऱ्या महिलांचा सत्कार करण्यात आला. खरं पाहिलं तर निसर्गाने महिलांना अतिशय सशक्त बनवलेलंच आहे. परत स्त्रियांनी आपल्या शक्तीला परत ओळखण्याची गरज आहे, स्वतःकडे काळजी घेण्याची गरज आहे. माता जिजाऊ झालं, राणी लक्ष्मीबाई झालं, सावित्रीबाई फुले झालं, कल्पना चावला झालं, या सर्वांनी दाखवून दिलेलं आहे की स्त्रिया ह्या कोणत्याच क्षेत्रामध्ये कमी नाही आहेत. आज पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून स्त्रिया काम करत आहेत. तर परत एकदा सर्व महिलांना महिला दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
जागतिक महिला दिवस आज साजरा केला आहे आणि ज्यामध्ये तुम्ही डॉक्टरना, कर्मचाऱ्यांना काही या नवीन योजना?
अ, ग शासनातर्फे तर स्त्रियांचं किंवा सर्व पेशंटसाठी स्क्रीनिंग प्रोग्राम्स तर चालूच आहेत, पण जागतिक महिला दिनानिमित्त आम्ही स्त्रियांचं कॅन्सर स्क्रीनिंग अवेअरनेस प्रोग्राम आम्ही चालू केलेला आहे. अ, स्तनांचे आजार म्हणतील किंवा सर्वायकल कॅन्सरचे आजार म्हणाल किंवा थायरॉईडचे ज्या गोष्टी आहेत याबद्दल तपासणी शिबिर आम्ही आयोजित केलेलं आहे. तसंच महिलांचं रक्त तपासणी शिबिर आणि सर्व रोग निदान शिबिर आम्ही आयोजित केलेलं आहे. Thank you.
अ, जा सर्वात अगोदर तर जागतिक महिला दिनानिमित्त सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आणि जागतिक महिला दिन आम्ही गेल्या दहा वर्षापासून विकल्प फाउंडेशन या सिव्हिल हॉस्पिटलमध्ये सु करते. तर त्यामध्ये आम्ही असं समजतो की जी जन्म देणारी माता आहे ती सर्वात सगळ्यात मोठं काम आणि सर्वात ग्रेट ती माता असते. आणि म्हणून आम्ही सर्वप्रथम तिला मान देतो आणि आम्ही त्यांचा या ठिकाणी सत्कार करतो. सत्कारामध्ये आम्ही तिला काही गिफ्ट देतो आणि बाळाला काही गिफ्ट आणि थोडंसं काही खा खाऊचं साहित्य असतं.
मॅडम, शांती जर्मनी संदर्भात आपण काय सांगू शकता?
शांती जर्मनी ही एक जर्मनीला असते, परंतु तिचा जन्म परभणीलाच झालेला आहे चौऱ्याहत्तरमध्ये आणि ती ॲडॉप्शनमध्ये जर्मनीला गेली, परंतु ती सिव्हिल हॉस्पिटलमध्ये सापडलेली चाइल्ड आहे. आणि म्हणून आम्ही ते ती जेव्हा इथे सुरुवात झाला आमच्या शांती प्रोजेक्टला, तर तेव्हा आम्ही सुरुवातीला तिलाच म्हणजे ती ती कशी या सिव्हिल हॉस्पिटलमुळे जगली आणि ती ती कशी या आता पूर्ण जगामध्ये वावरत आहे, तो उद्देश आम्ही समोर ठेवून मग हा त्या दिवशी जागतिक महिला दिनाचा हा कार्यक्रम आम्ही करत असो.
आज जागतिक जागतिक महिला दिवस आहे, या संदर्भात तुम्ही महिलांसाठी जसं की आता कर्म डॉक्टर आहे, कर्मचारी आहे ग्रामीण रुग्णालयाचे, यांच्यासाठी काय योजना या यांच्यासाठी काय क्लिनिकसाठी काय सरकारनं मागणी?
हं. हं. मला असं वाटतं की जागतिक महिला दिनानिमित्त केंद्र सरकार आणि राज्य सरकार यांनी जे मा जो वार्षिक आढावा सादर केला पाहिजे महिला दिनानिमित्त, की किती महिलांचे बालविवाह झाले, किती महिलांवर अत्याचार झाले. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्या या मा महाराष्ट्रामध्ये परभणी जिल्ह्यामध्ये सर्वात अधिक बालविवाह हा होत असतो. म्हणून या संदर्भात सरकारनेच आपल्याला महिलांना हा आढावा सादर केला पाहिजे की किती अत्याचार झाले, किती महिलांवर म्हणजे बा बालविवाह झाले, हा त्यांनी सादर केला पाहिजे.
मॅडम, काय वाटतंय, आजच्या जगात महिला सुरक्षित आहेत का? मागचीच एक घटना आहे आठ वर्षाच्या.
नाही, सुर सुरक्षिततेचे तर बऱ्याच योजना वगैरे आहेत, परंतु मला वाटत नाही की महिला खऱ्या अर्थाने सुरक्षित आहे. तर ते सुरक्षिततेसाठी आपण महिलांचेच प्रोग्राम घेतो, तर ते पुरुषांचे पण प्रोग्राम घेतले पाहिजे, म्हणजे महिला अधिक सुरक्षित होतील. हो.